तर राम राम मंडळी, आज आपल्या Ganna Masterच्या प्रक्षेत्रावर रोपांची लागवड करायचं काम चालू आहे. ही ऊस जत्रेची तयारी म्हणा, त्या दृष्टीनं सध्या हे काम आपण करतोय. नेमकं रोपांची लागवड करताना काय महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीनं लागवड केली पाहिजे, याबाबतची माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजचा व्हिडिओ मोठा होणार आहे, वीस पंचवीस तीस मिनिटाचा, तर शेवटपर्यंत सर्वांनी पहा, कारण इथं वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न सगळा करणार आहे. आता हे जे लागवडीचं अंतर दिसतंय तुम्हाला, हे लागवडीचं अंतर सात फूट ठेवलेलं आहे. दोन ओळीतलं अंतर ह्याच्यामध्ये सात फूट आहे. आणि आता दोन रोपामध्ये आपण अंतर ठेवताना एक फुटाचं ठेवलं आहे. आता हे जे पाणी आपण दोन तीन दिवसापूर्वी पाणी देऊन घेतलेलं आहे प्लॉटला. सात फुटाची सरी असली तरी आत्ता पाटानं पाणी दिले, अजून ड्रीप टाकलेलं नाही. यंत्रणा थोडी ड्रीपची लावायची, ह्याला ड्रीपच आपण टाकणार आहे. पण आता पाटानं पाणी देऊन लागवड करून घ्यायचे. नेमकी रोपांची लागवड करताना आपण सांगतो की परफेक्ट अंतरावर रोपाची लागवड करा. का परफेक्ट अंतरावर रोपाची लागवड का करायची आहे? कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की संख्येचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे. एका एकराला चाळीस हजार ऊस निघले पाहिजेत. आत्ता जे रोप लावणार आहे आपण हे सात बाय एकवर लावलं तर एका रोपाला आपल्याला सात फुटवे ठेवायचे आहे. आणि हे जर सात फुटवे व्यवस्थित जर आपल्या शेतामध्ये राहिले तर एका एकराला चाळीस हजार ऊस निघतील. आणि एका ऊसाचं वजन जरी दोन किलो झालं तरी ह्या हंगामात देखील आपण ऐंशी टनापर्यंत पोहोचू शकतोय. तर हे उद्दिष्ट आहे की आपल्याला परफेक्ट अंतरावर लागवड करायची आहे. आता परफेक्ट अंतरावर लागवड करताना काय होतं बरं, बघा बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांच्या चुका काय होतात, एकतर काठी शेतकरी हातात देतात, बऱ्याच वेळेला मजुरांच्याकडं ते मागं पुढं होतं. काही शेतकरी अंदाजावर लागवड करतात. अंदाजावर म्हणजे काय, हाही असं अंदाजावर गऱ्या घेत जायचं, मग ते कुठं दीड फूट, कुठं सव्वा फूट, कुठं एक फूट, कसंही होतं अंतर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला थोड्या बदलावं लागतील. ऊस शेतीत पण आपल्याला शिस्त आणावी लागेल. जर तुमच्या शेतामध्ये तुमच्या स्वतःमध्ये जर शिस्त असेल तर उत्पादनामध्ये शिस्त येईल. ही गोष्ट माझी तुम्ही कुठंतरी लिहून ठेवा. आपल्याला परफेक्ट नियोजन पाहिजे. बेड बघा तुम्ही कसे पाडलेत. आम्हाला शेतीत शिस्त मी कायम सांगतो व्हिडिओत बघा, अण्णांनी आमच्या आम्हाला शेतीत शिस्त शिकवल्या. कुठं कसपट शेतात दिसलं नाही पाहिजे अजिबात, एकदम क्लीन जमीन. बेड बघा कशा पद्धतीने पाडलेत. आता हे काम सगळं रवीनच केलं आहे, एकदम परफेक्ट बेड. सऱ्या पण तुम्ही इकडं बघा कशा पद्धतीने पडल्यात, मग पलीकडे पाच फुटाच्या सऱ्या पडल्यात. सगळं नियोजन आपलं व्यवस्थित परफेक्ट आहे. आता लागवडीचं नियोजन आपण सात बाय एक अंतरावर कशा पद्धतीने करायलो बघा. काय केलंय, ड्रिपची खराब झालेली नळी आपण घेतल्या, ही <coughs> ड्रिपची लाईन आहे खराब झालेली बघा. आणि काय केलंय, आपल्याला सात बाय एक या अंतरावर लागवड करायची आहे, त्यामुळं हे वायर चिटकवायचे पिवळे चिकट टेप बघा लावलेत आपण अंतरावर प्रत्येक.
थोडंसं ओढून घे, एकदम थोडं किंचित, बस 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 बस. हां, आणि <clears throat> जिथं आपण ती पिवळी चिकट टेप लावल्या तर तिथं बरोबर गरी घ्यायचं काम चालू आहे. थोडीशी ओल इकडच्या बाजूला जास्त आहे, त्यामुळे जरा गऱ्यांना गड्यांना ताप होते गरी घेताना. मामा थोडं चुकतंय बघा, जरा परफेक्ट अंतर बसायला पाहिजे. हा बघा, आता ह्यांचं काय चुकलं बघा, हे माप सोडून थोडं पुढं गेलं, आता हे परफेक्ट आलंय बरोबर. हे असं नाही चुकायला पाहिजे, हे परफेक्ट लक्षात घ्यायचं. राईट. कुदळीत जरा वसन काढा, जरा थोडं जरा होते ताप, पण वसन काढा. या अशा पद्धतीने मित्रांनो बघा, परफेक्ट अंतरावर आपण गरी घेतो आणि परफेक्ट अंतरावर गरी घेऊन मग रोप लावायचं काम करायचं आहे. आता <clears throat> रोप लावताना बघा, रोपाची गुणवत्ता पण आपल्या नर्सरीतनं आपलं जे रोप येतं त्याची गुणवत्ता एकदम चांगली, एकदम जबरदस्त रोप आपण नर्सरीतलं जे आहे ते तयार केलेलं असतं. रू मुळांची रचना बघा कशा पद्धतीने दिसते सगळी, स्टंप जाडी एक नंबर दिसते. आता ह्याच्यामध्ये काय कसं रोप लावायचं कसं करतोय बघा आपण. सगळ्यात महत्त्वाचं, रोप थोडं ओलीत लागलं पाहिजे, वाळलेली माती त्याला अजिबात लावायची नाही. अशा पद्धतीनं दोन पायात धरून रोप चांगल्या पद्धतीने दाबायचं, परत परत अंगठा आणि अंगठ्याजवळचं बोट हे असं दोन पायात धरायचं आणि चांगल्या पद्धतीने दाबायचं. वेळ लागला तरी चालेल. पहिला ह्यातली माती काढायची बघा, अशा पद्धतीनं माती काढून रोप दाबायचं सरीत, सरीत दाबल्यानंतर हातानं दाबायचं, परत थोडी माती ढकलायची, दोन पायानं थोडंसं दाबायचं आणि परत असं अंगठ्यानं दाबायची. हे रोप लावायची एकदम परफेक्ट पद्धत झाली. त्यामुळं काय होतं, हे रोप बघा एकदम परफेक्ट लागतंय, मातीसोबत सगळं एकरूप होतंय. आणि परत आता पाणी द्यायचं आणि बघायचं कुठं थोडंसं जर खालीवर झालेलं असेल तर परत दाबून घेतात. आता हे रोप लावून मला वाटतं हे दोन दिवस झाले, हे दोन दिवस झाले, थोडं जास्त ओलीत हे रोप लागलं गेलं. <clears throat> मुहूर्त करायचं होतं आपल्याला त्या दिवशी, म्हणून एक दोन सऱ्या फक्त पलीकडल्या आणि ही सरी फक्त आपण लावल्या. तर हे अशा पद्धतीनं आता परत काय करतो आपण, ही अशी रोपं आपण टाकून घेतो प्रत्येक गरीमध्ये. किती सुंदर रोप तयार झाले बघा, ह्याची क्वालिटी. पान एक बोट बसलं पाहिजे एवढं पान आहे. रूट झोन बघा, हे सगळं नियोजन हे अशा पद्धतीनं करायचं आहे. जरा थोडी ओल तिकडं पाटाच्या कडेला असल्यामुळे थोडी जास्त होती. आता ह्या बाजूला बघा, इथं जरा थोडंसं हडकलेलं आहे, त्यामुळे इथं मामाला जास्त त्रास होत नाही. हे बघा इथं, हां बरोबर.
पिवळी लाईन परफेक्ट धरून आपण जर लावलं तर ह्याच्यामध्ये अजिबात परत चुकाचुकी काय होत नाही. हे बघा, ह्या अशा पद्धतीनं.
हे बघा, आहेत का बरोबर?
हम्म. आहे आहे बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे रोप तर आपलं लावून झालं, हे अशा पद्धतीनं समजा आता आपण रोप लावले, परत आणि एकदा बघा कशा रोप पद्धतीनं आपण रोप लावतोय. हे रोप असं दाबून हातानं पहिला दाबणे, परत पायानं असं धरून चांगल्या पद्धतीनं दाबणे, वाळली मातीच घालायची, वाळलेली घालायची नाही. हे अशा पद्धतीनं आता रोप लावलेलं दिसते. हे तर सात बाय एक हे अंतर दिसते. आता ह्याच्यामध्ये परत लगेच पाणी, म्हणजे एक दोन तास आपण थांबणार, दोन तासानं परत लगेच पाणी लावणार आहे. का पाणी जर आपण लावलं ह्या प्लॉटला तर रोप सेट होण्याचं प्रमाण चांगलं वाढतं. काय होतं, परत मागं पुढं जर पाणी समजा झालं तर त्रास होतो, तर त्यापेक्षा पाणी लवकरात लवकर द्या. तरी पण अजून ह्याला एक दिवस जरी लांबलं पाणी तरी काही अडचण नाही, पण आता पाणी चालूच आहे दिवस पाळी, तर आत्ता संध्या थोड्या वेळानं एक तास दोन तासानं आपण ह्याच्यामध्ये पाणी चालू करणार आहे. आता सात फुटावरची लागवड करताना सात बाय एकच अंतर का निवडायचं? आता सात बाय एकच का सात बाय दीड का नाही किंवा सात बाय सव्वा का नाही? कारण समजून घ्या. ऊसाची वाढ जर बघितली आणि किती जरी फुटवा करण्याची क्षमता बघितली तर फुटवे माप पंधरा सोळा अठरा असे पण फुटवे होतात. पण तुम्ही बघितलं तर कारखान्याला जाताना जगणाऱ्या ऊसांची संख्या खूप कमी, म्हणजे मरके ऊस अतिशय जास्त निघतात. मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं, मरणारे ऊस जास्त, मग मरणारे ऊस जास्त होण्यापेक्षा आपल्याला एका एकरामध्ये चाळीस हजार जसे ऊस ठेवायचे मी म्हटलं तर सात बाय एक व अंतरावर सात स्क्वेअर फूट होतात आणि एका स्क्वेअर फुटाला एक ऊस या <clears throat> धर्तीवर एका गड्ड्यात सात ऊस जरी ठेवले तर ते चांगले पोचतात. सात ऊस चांगल्या पद्धतीनं त्याचं पोषण होतं आणि हे जर पोषण व्यवस्थित झालं तर मिलिबल केन्स जाडी ऊसाची जे कारखान्याला जाणार आहे त्याची ती चांगल्या पद्धतीने मिळते. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला. लागवडीचं अंतर सहा फुटावर गेला तर सव्वा फूट ठेवा, सात फुटावर गेला तर एक फूटच ठेवा, आठ फुटावर गेला तर एकच फूट ठेवा, पाच फुटावर असाल तर दीड फूट करा, साडेचार चार फूट मी काय सजेस्ट करत नाही अंतर, अजिबात त्या अंतरावर ऊसाची लागवड करू नका. जरी कोण करत असला तर चार बाय दोन, साडेचार बाय दीड किंवा दोन केलं तरी पण चालू शकते. तर अशा पद्धतीने नियोजन आपल्याला करायचं आहे. आता पाच फुटाच्या सरीमध्ये पण आपली रोपांची लागवड चालू आहे. बरेच शेतकरी पाच फुटावर पण लागवड करतात. तर पाच फुटावरची लागवड कशा पद्धतीने होत्या तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता जर तुम्ही बघितलं तर दोन रोपातलं अंतर जे आपल्याला एक फूट पाहिजे ते बरोबर तुम्हाला एक फूट दिसेल अंतर बघा.
म्हणजे सात बाय एक या अंतरावर हे असं परफेक्ट लागवड आपली एक फुटावर व्हायला पाहिजे. आणि हे कशामुळे शक्य आहे, हे फक्त आणि फक्त तुम्ही हे अशा पद्धतीनं जर लागवड केली, म्हणजे ड्रिपच्या लाईनला जर असं पिवळं चिकट टेप लावलं आणि त्या अंतरावर जर केली तर हे शक्य आहे. तर अशा पद्धतीने करा. रोपाची गुणवत्ता पण बघा कशा पद्धतीने आहे, एकच रोप काढतोय असं नाही. हे बघा, रोप लागवड करताना शेतमालकाला काही सल्ला आहेत माझे. ज्या शेतकऱ्याची लागवड असेल ना त्यानं त्या दिवशी शेतात थांबायचं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, घरातले दोन तीन मंडळी समजा <clears throat> लागवड करायला तर घरातली महिला मंडळींनी शक्यतो लेडीजच्या मागं थांबा, बायकांच्या मागं थांबा. कारण का देखरेखीचं काम महिला मंडळ चांगल्या पद्धतीने करू शकते. योग्य पद्धतीनं <clears throat> लागवड करताना सुपरविजन पण अतिशय महत्त्वाचं आहे. काय होतं, कामगार बऱ्याच वेळेला आपण दाखवतो त्यावेळेला करतात, पण परत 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 पुढं टंगळमंगळ वाढते, मग रोप दाबायचं नाही, नुसतंच वर त्याच्यावर माती टाकायची, <clears throat> अशा गोष्टी होतात. तर हा सल्ला सर्वांनी पाळा. परफेक्ट अंतरावर लागवड करायची तर आपलं सुपरविजन पण तसं महत्त्वाचं आहे. आज आता आपली लागवड चालू आहे, इथं आम्ही आता तिघं चौघंजण मागं उभा आहे. सगळे मागं दिसत असते, तर अभिजित आहे, अनिकेत आहे, यश आहे, सगळेजण थांबले. तर हे योग्य पद्धतीनं लागवड होत्या अशा पद्धतीने जर केली तर. आता पाच फुटाच्या सरीमध्ये बघा, ही सरी जी दिसत्या ही आपण पाच फुटाची सरी पाडल्या, <clears throat> पाणी देऊन घेतले. ही तशी जमीन मुरमाड आहे, म्हणजे जास्त काळी पण नाही, मुरमाड जमीन आहे. हे असे दगड पलटीला लागतात. आणि आता पाच फुटाच्या सरीमध्ये आपण दीड फुटावर बघा हे मार्किंग केले. तुम्हाला हे दिसतंय का पिवळ्या रंगाचं जे दिसतंय हे दीड फुटावर बरोबर आपण मार्किंग करून घेतलंय. आणि आता हे दीड फुटावर मार्किंग करून घेऊन त्याच्यामध्ये आपण कुदळीच्या साहाय्यानं घरी घ्यायचं काम चालू आहे आणि मग त्यामध्ये आता लागवड करणार. हे बघा, हे अशा पद्धतीनं कुदळीला जरा वसन लागतंय, पण बरोबर जिथं पिवळं मार्किंग दिसतंय त्या ह्याच्यावरच, हां राईट बरोबर, ह्या अशा पद्धतीनं गरी घ्यायची आणि मग <clears throat> नंतर रोप लावायची. रोप लावायची पद्धत मगाशी तुम्हाला मी सात फुटामध्ये दाखवलेत, हे पाच बाय दीडमध्ये हे बघा हे अशा पद्धतीनं अंतर पडते.
सरीचे अंतर की तुमचं कितीही असू द्या, लागवडीची पद्धत बदलत नाही. पाच फूट असू दे, दीड फूट असू असू द्या, कसंही असू द्या, सरीचं अंतर तुमचं जेवढं आहे तेवढं किती बी असलं तरी लागवडीचं अंतर आपल्या अशाच लागवडीची पद्धत आपल्याला हीच वापरायची. पाणी देणे, पाणी देण्याला दिल्यानंतर वापसा कंडिशनला आलं की असं मार्किंग करणे, मार्किंग करून बरोबर परफेक्ट अंतरावर आपल्याला <clears throat> रोपाची लागवड करणे. आता ह्याच्यामध्ये आपण मागोमाग लगेच पाणी पण चालू करणार, म्हणजे पाणी लवकर दिलं की रोपं सेट होतात. काही ठिकाणी आपण परत रोप थोडंसं हलवून बघायचं, आणि जर आपल्याला वाटतंय कुठं की रोप व्यवस्थित लागलेलं नाही किंवा वरच्या वर लागलं आहे किंवा एखादं रोप <clears throat> कुठं सुकलं आहे, कुठं मोडलं आहे, तर ते लगेच बदलता येतं. ते दोन तीन दिवसात लगेच ते काम करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आज जवळपास नर्सरीतले दहा पंधरा कामगार बोलवलेत मी. तीन एकऱ्याची जवळपास ही सगळी लागवड आहे. पूर्ण एकूण तीन एकऱ्याचा हा प्लॉट आपला आहे. त्या तीन एकऱ्याच्या प्लॉटमध्ये लागवड करायचं काम चालू आहे. हा हे सगळे प्लॉट जे सायंटिफिक पद्धतीने आपण तयार करतो तर ते आपण ऊस जत्रा या कार्यक्रमामध्ये दाखवण्यासाठी शेतकऱ्यांना आता तयार करायला लागलो आहे. यावर्षीच्या ऊस जत्रेचा कार्यक्रम मात्र नोव्हेंबरमध्ये असणार आहे. ऊस थोडा मोठा झाला पाहिजे, कांडीवर यायला पाहिजे, ऊसाची जाडी वगैरे शेतकऱ्यांना पाहता आली पाहिजे. ह्याच्यासाठी आपण ऊसाचं थोडं जे ऊस जत्रेचा कार्यक्रम आहे तो नोव्हेंबरला आपण पुढच्या नोव्हेंबर दोन हजार सव्वीसला ठेवतो आहे. हे अशा पद्धतीने सगळं नियोजन करायचं काम चालू आहे. आणखीन तुम्हाला जर अधिक काय माहिती हवी असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. रोप लागवड करण्याची शास्त्रीय पद्धत जी आहे तर ही पद्धत आहे बघा. ह्या अशा पद्धतीनं रोप आपल्याला लावायचं आहे. आणखीन काय जर माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला जरूर सांगू. धन्यवाद.